तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग यातर्फे आपण अर्ज केलेला असेल तर आपल्याला मेसेज आला असेल की तुमचा अर्ज हा सक्सेसफुली ॲप्रूव्ह झालेला आहे. तर बघा, स सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर डॉक्युमेंट आपले अपलोड करण्यासाठी आपल्याला यायचे A H M A B M S dot com या साईटवर यायचे. तर या ठिकाणी बघा, कागदपत्रे अपलोड करा या या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, महत्त्वाची सूचना, कागदपत्रे अपलोड करताना क्षमता शंभर के बीपर्यंत असावी किंवा त्याचा फॉर्मॅट जो आहे जे पी जी किंवा जे पी जी किंवा जे पी ई जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये असावे. आणि त्यानंतर तुमचा जो युजरनेम आहे ते you username बघा, आधार कार्डचा क्रमांक राहील आणि पासवर्ड हा तुमचा अर्जात दाखल केलेल्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे सहा अंक हे राहतील. तर तुम्ही हे लक्षात घ्या आणि या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर प्रविष्ट करा आणि पासवर्डमध्ये तुमचा मोबाईल नंबर येतो हा ला शेवटचे सहा अंक जे आहे ते प्रविष्ट करायचे. आणि या ठिकाणी महत्त्वाची सूचना जी आहे ती तुम्ही वाचून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, योजनेचे नाव आलेलं आहे आणि निवडलेली बाब या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची किंवा तुम्ही फॉर्म जो भरला आहे तर या ठिकाणी तुमचा फॉर्म तुमच्यासमोर असं येऊन जाईल, तुम्ही कोणकोणत्या जनावरांसाठी हा अर्ज केलेला असेल. तर या ठिकाणी अपलोड करा या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर कागदपत्रे निवडा या ठिकाणी बघा, तर जे लाल चिन्हामध्ये दा दाखवते रेड मार्कमध्ये ते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करणं हे अनिवार्य आहे. जर तुम्ही ते ला रेड मार्कमधले डॉक्युमेंट अपलोड केले नाही तर तुमचा अर्ज हा सबमिट होणार नाही. तर सर्वात पहिले तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमचा फोटो, ओळखपत्र, त्यानंतर सात बारा उतारा जो आहे तो अनिवार्य आहे आणि गाव गाव नमुना संमतीपत्र हे सुद्धा तुम्हाला अनिवार्य आहे. संमतीपत्र या ठ या ठिकाणी जर तुमच्याकडे आठ नमुना नम गाव नमुना नंबर आठ नसेल तर तुम्ही संमतीपत्र देऊन या ठिकाणी अर्ज सबमिट हा करू शकता. तर संमतीपत्र या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अर्जदाराचे नाव टाकून घ्यायचे. त्यानंतर अपत्य दाखला अपत्य दाखलासुद्धा अनिवार्य आहे. तर या ठिकाणी तुमच्या अर्जदाराचे नाव टाकायचे किंवा वडिलांचं नाव टाकून घ्यायचे आणि घरात किती अपत्य आहेत, कुटुंबाची या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायची. आणि किंवा पशुसंवर्धन विभाग योजना महाराष्ट्र शासनामधील विविध योजना यासाठी अर्ज केला आहे, माझ्या ह्या हयात एकूण अपत्यांची संख्या या ठिकाणी हा कुटुंबाची इन्फॉर्मेशनचा फॉर्म आहे. या ठिकाणी ठिकाण टाकायचे, दिना दिनांक टाकून घ्यायचा आहे आणि तुमचा अर्ज हा सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर सातबारा हा अनिवार्य आहे. सातबारा पण तुम्ही प्रत्येकाकडे असतो, तो तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता. जर तुमच्याकडे सात बारा नसेल किंवा जमीन ही भाड्याने घेतलेली असेल तर तुम्ही भाडे करार म्हणून फॉर्म असतो, तो फॉर्म तुम्ही लिहून घ्यायचा आहे. नंतर लिहून घेणारा आणि लिहून देणार या दोघांची सही घ्यायची आणि हा फॉर्म तुम्ही अपलोड करू शकता. की काही शेतकरी जे ते जमीन भाड्याने घेता किंवा कराराने घेता, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा ऑप्शनमध्ये देऊन ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीचा दाखला, तर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे अनिवार्य आहे, तर तुम्हाला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट हे देऊन द्यायचं आहे. त्यानंतर रहिवासी दाखला हा तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये भेटून जाईल किंवा स्वयंघोषणापत्र तुम्ही या ठिकाणी सुद्धा अपलोड करू शकता. तर स्वयंघोषणापत्र या ठिकाणी बघा, अर्जदाराचे सही ठिकाण, दिनांक, आधार कार्डचा नंबर टाकून द्यायचा आहे, तो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. किंवा दारिद्र्यरेषेखाली कुटुंब असल्यास तुम्हाला दारिद्र्यरेषेचा दाखला जो आहे तो तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये भेटेल किंवा तहसील कार्यालयामध्ये भेटेल. त्यानंतर तुम्ही तुमचे बँक पासबुक या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर रेशन कार्ड, कुटुंबाचे पूर्ण रेशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्ही खाली दिव्यांग किंवा हँडिकॅप असल्यास तुम्हाला या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करून घ्यायचे. आणि खाली बघा बचत गट सदस्य मला याला खाली रेड मार्क नाही, तर ते याची काही सहसा गरज नाही. जे आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे रेड मार्कमध्ये जेवढे डॉक्युमेंट आहेत तेवढे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे. या ठिकाणी बघा चूज फाईलवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा आपण डॉक्युमेंट सिलेक्ट केले. डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. सेव्ह या बटनावर तुम्ही जर क्लिक केलं तर तुमचं डॉक्युमेंट बघा निवडलेलं का आपण योग्य आहे ते आपल्याला एकदा विचारतं की तुमचं डॉक्युमेंट परत एकदा चेक करून बघा आणि सेव्ह करायचे आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कागदपत्र यशस्वीरित्या हे सबमिट झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता आणि फॉर्म सबमिट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो.